आहे स्वच्छ भारत स्वच्छ विद्यालय, क्लीन इंडिया ग्रीन इंडिया, म्हणजे पर्यावरणाचं संरक्षण करणे, ओला कचरा आणि सुका कचरा वेगळा करणे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, माहिती आहे ना? आता हे बघा, हरितगृह, पाणी वाचवायचं, ऊर्जा वाचवायचं, कमीत कमी कचरा निर्मिती करायची आणि वृक्षाचं संरक्षण करायचं आणि सर्व पर्यावरणाचं संरक्षण राखायचं. ठीक आहे, लिहिले आहेत अर्धविराम, पूर्णविराम, स्वल्पविराम, प्रश्न चिन्ह, अर्धविराम, संयोग चिन्ह, हे सगळे चिन्ह दिलेत. आपल्या अध्यापनामध्ये त्याचा वापर केला पाहिजे. चांगलं पुनर्मरण, पाणी वाचवायचं आहे म्हणजे छतावरचं जे पाणी आहे ते आपल्याला एकत्र करायचं, ते जमिनीत मुरवायचं किंवा आपल्याला साठवून ठेवून ते पाणी आपण शुद्ध पाणी आपल्याला पिण्यासाठी सुद्धा वापरता येते. त्याचबरोबर चला चौकोन जाणूया. चौकोनाच्या माध्यमातून चार प्रकार दिसतात बघा इथं. कुठले कुठले प्रकार आहेत सांगा बघू. समांतरभुज, दुसरा, तिसरा, चौथा
आयत, चौरस, समभुज चौकोन समलंब चौकोन.
आणि पाचवा आयताचं काय वैशिष्ट्य आहे?
समोर.
समान आहे. ठीक आहे. तर आता आपल्याला आपली दिनचर्या चांगली ठेवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करायचं. बघा, व्यायाम करायचं, सायकलचा वापर करायचं, वेळपत्रक पाळायचं, जीवनाचं जे दिवसभराचं वेळ आहे त्याचं टाइम टेबल करायचं निश्चित. सूर्यमाला आहे, पृथ्वी आहे, शुक्र आहे, बुध आहे, मंगळ आहे, शनी आहे, गुरु आहे, नेपच्यून, हे सगळं सूर्यमाला यामध्ये सूर्यापासून हे सगळं आपल्याला बऱ्याच गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आपल्याला सगळ्यांना माहित आहे की मुलींच्या संरक्षणासाठी की मुलींच्यासाठी हा नंबर आहे. कुठला नंबर आहे?
Child helpline.
Child हेल्पलाईनचा नंबर किती आहे?
दहा नऊ आठ.
हरितगृहासाठी ऊर्जा वाचवायचं, वनाचं संरक्षण करायचं, कमीत कमी कचरा करायचा, ओला कचरा सुका कचरा वेगळा करायचा. आपल्याला आपल्या जीवनाचं चांगलं जर आरोग्य उत्तम राहायसाठी तर आपल्याला काय केलं पाहिजे? योग केला पाहिजे. दैनंदिन योग केला पाहिजे. योगासाठी आपल्याला वेळापत्रक राखून ठेवलं पाहिजे. बघा, आपली दिशा आहेत सगळ्या, तर आपल्याला माहित आहेत की पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर बरोबर दुसऱ्या उपदिशा आहेत. कुठल्या कुठल्या? आग्नेय, नैऋत्य, वायव्य आणि हे ईशान्य. आपल्याला ह्या दिशा माहीत असल्या पाहिजेत. तर या पद्धतीनं आपल्याला इंग्रजीचं जे काय पार्ट ऑफ स्पीच मध्ये हे सगळे घटक आहेत, आपल्याला वहीमध्ये लिहून घ्यायचं आपण.